नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. अध्याय पाचवा. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. श्री नर्मदा ना नामरू निरुक्ती वर्णन. ओम नमो नर्मदाये. युधिष्ठिर उवाच. आश्चर्यमेतदखिल कथित भो द्विजाततम विस्मय परमान्ना ऋषिगमयाः सह. राजा युधिष्ठिरने विचारले, हे द्विजोत्तम, आपण सर्व आश्चर्यमय वृत्तांत सांगितला. माझ्यासह ऋषिगणांना अत्यंत विस्मयकारक वाटला. आहा, पुण्यमयी अयोनिजा भगवती श्री नर्मदा श्रीरुद्र देहापासून प्रगट झाली असून महापापांचा क्षय करणारी आहे. हे सुव्रत, सप्तकल्प नष्ट होऊनही तुमच्यासह ही महाभाग्यशालिनी अक्षय राहिली. त्यामुळे याहून उत्तम हिचे काय पुण्य असेल? हे ऋषिश्रेष्ठ, ते सप्तकल्प कोणते? त्यांचा भयंकर क्षय कसा झाला? श्री नर्मदा देवीला तसेच तुम्हालाही मृत्यू आला नाही. पक्षीगणांच्या थव्यांचा अभाव होत अभाव होता. संपूर्ण जगाचा जणू एक महासागर झाला होता. युगक्षय झाला तेव्हा श्री महादेवाचे काय स्वरूप होते? हे ते विश्वाचा संहार कसा करतात आणि त्या प्रलयंकारी जलात ते कसे राहतात? पुनश्च विश्वाचे सृजन कसे करतात? तसे समस्त प्रजा कशी धारण करतात? एकार्णव अर्थात एक महासमुद्र झाल्यावर श्री नर्मदा सरिता रूपात कशी होती? श्री नर्मदा कशासाठी आणि तिचे नाव रेवा का पडले? अंजना, सुरसा, मंदाकिनी कशासाठी तसे क्षोण नाव कसे पडले? त्रिकुटा वालुवाहिनी का संबोधले जाते? कोट्यानुकोटी तीर्थे महार्णवात प्रविष्ट झाली. किती नद्यांचा शेवट श्री नर्मदेच्या उपासनेत असतो? किती यज्ञोपवीत ब्रह्मचारी ऋषीगण आणि देवता हिची उपासना करतात? हे मुनिश्रेष्ठ, मी विभक्त का झा ही विभक्त का झाली आणि पुराणोक्तद्वारा वैष्णवी हे संबोधन तिला का मिळाले? कोणत्या तीर्थस्थानात ही श्रेष्ठ सरिता विशेष पूजनीय आहे, जिच्या सानिध्यात सर्वदा श्री शंभू निवास करतात? तसेच हिच्या विभिन्न तीर्थाचे काय स्वरूप आहे ते सर्व काही सांगावे. श्रीरुद्राद्वारा प्रगट झालेल्या या देवीला विस्तार किती आहे? कोणत्या प्रकारचे कर्म श्री शंभूने सांगितले ते सांगावे. हे द्विजश्रेष्ठा, हा अनायासम जमाव आहे जमाव का आहे? हे महामती ब्राह्मण श्री मार्कंडे, मला सर्व काही सांगावे. मुनिश्रेष्ठ मार्कंडे वदले, तुम्ही सर्व ऋषिगणांसहित लक्ष देऊन ऐका. श्री नर्मदा पुराण त्रिशूलधारी श्री शंकराने सांगितले. ते महेश्वराकडून, वायूने आणि वायुदेवांकडून मी श्रवण केले. मनुष्याला ते अशक्य वाटल्यामुळे प्राचीन काळी ऋषींनी ते संक्षिप्त केले. प्रथम मायूरकल्प हे तात, त्यानंतर कौ कौर्म्य, पूर, कौशिक, मास्य, द्विरद आणि वरा वाराह तसेच आठवा वैष्णव कल्प मी पाहिला. त्यावेळी न्यग न्यग्रोध नावाचा उत्तम कल्प माझ्या आकांक्षेचा विषय होता. वेदचिंतकांनी पुराणात पद्म, तामस आणि सर्वत्र तसे उद्धर्त हे चार महाप्रलय सांगितले आहेत. हे त्या महा महात्म्याद्वारा तसे ब्रह्मादी महर्षींनी संक्षिप्त केले. हे पुनरार्ध पुराणा पुराणार्थ विशारद, मी ते वर्णन करीन. महाघोर सात कल्पात हिचा मृत्यू झाला नाही तेही सांगेन. समस्त जंगमेपर्यंत घोर अंधकारमय अविज्ञात लक्षणीय, जिथे सूर्यचंद्राची किरणेही नष्ट झाली होती, भूतप्राणीरहित स्थित झाली, त्या अंधार अंधा अंधकारात महापुरुष संबोधलेली तो सनातन एकाकी व्यक्त व्यक्ताव्यक्त रूप जगदोद जगद्गुरू तिथे भ्रमण करत राहिला. त्या सर्वातीत बीजाने गायत्रीचे सृजन केले. तिच्याबरोबर त्या विराट ईशान पुरुष पुरुष क्रीडा करत करत असताना त्यांच्या स्वदेहातून पंचभूतात्मक विश्व निर्माण झाले विश्व उत्पन्न झाले. क्रीडा करत असताना त्या विराट पुरुषांनी बीजासहित हिरण्यगर्भाची उत्पत्ती केली, ज्याची बारा सूर्यासमान दिव्य अंड्यात परिणती झाली. त्या अंड्याच्या भेदनातून चतुर्भुज श्री ब्रह्मदेव उत्पन्न झाले. त्यांनी देव, असुर, मानवासंयुक्त असे विश्वाचे सृजन केले. शिवाय तिर्यक, पशुपक्षी, स्वदेश, अंडज, जरायुयुक्त हे अंड पुराणात प्रथम आल्याचे वर्णिले आहे. पूर्वकल्पात हे नृपश्रेष्ठा, उमादेवीबरोबर क्रीडा करताना परमेश्वराने श्रीरुद्राच्या एकार्णवरूप हर्षापासून एक शुभकन्या प्रगट केली, जी उमादेवीच्या स्व स्वदेहापासून आणि सदाशिवाच्या उरस्थलापासून अर्थात उमादेवीच्या अंगमर्दनाने प्रगट झाली. या प्रकारे स्वदेहा स्वेदापासून कमलनेत्री महान कन्या प्रगट झाली असे कथन केले जा जाते. हे युधिष्ठिर, तिच्या हिचा रुद्रदेहापासून हा द्वितीय जन्म झा सांगितला आहे. तेव्हा ती अनुपम रूपवती देवसुर मानवाच्या तिन्ही लोकात भ्रमण करत करत त्रैलोक्याला मोहित करू लागली. तिच्या धुंदीत सर्व देवदैत्य प्रमुख ती कशी प्राप्त होईल अशा विचाराने हे भरतवंशोत्पन्न राजा, तिला जिथे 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 तिथे शोधू लागले. हावभाव व शृंगारमय लीलांनी अखिल जगातील जगताला मोहित करत ती दिव्य चपला सौदामिनीप्रमाणे भ्रमण करत होती. स्वयंप्रकाशामुळे देवश्रेयात सर्वोत्तम अशी ही मेघमंडलामध्ये विराजित होती. कामभावाने व्याकुळ सर्व देवदानव त्या कन्येला वरण्यासाठी श्रीरुद्र भगवानाकडे याचना करत करण्यास करण्यास गेले. तेव्हा देवदानवांना श्री महादेव म्हणाले, जो बल आणि तेजाने सर्वोत्तम स्थित होईल तोच या कन्येला प्राप्त करू शकेल, अन्यथा नाही. त्यानंतर सर्व देवदानव कन्येजवळ जाऊन म्हणू लागले, मी हिला वरेन, मी हिला वरेन. त्या सर्वांना पाहून ती कन्या अंतर्धान पावली. त्यानंतर ते सर्व कित्येक योजना दूर स्थित अशा तिला पाहू लागले. जिथे तिथे ती दिसे तिथे तिथे ते धाव घेत, पण पुन्हा प पण ती पुन्हा अनेक योजना दूर स्थित होई. त्या सर्वांना ती गजगामिनी शेकडो सहस्र योजना दूर पुन्हा पुन्हा दिसली. त्यानंतर लक्ष योजना दूर अत्यंत लघुरूपात दिसली. मग त्यांनी तिला मागे पुढे सर्व दिशांना स्थित पाहिले. अशा प्रकारे हजारा हजार वर्षापर्यंत भ्रमण करणाऱ्या त्या उत्तम दिव्य कन्येला देव कधी एका रूपात तर कधी बहुरूपात पुन्हा पुन्हा पाहत राहिले, परंतु श्री महादेवात पण त्या कन्येला ते प्राप्त करू शकले नाहीत. उमादेवीसहित श्री महादेवाने पुन्हा पुन्हा उच्च स्वरात हसले. गणांनी टाळ्या वाजवल्या आणि प्रसन्न होऊन ते नाचू लागले. अकस्मात ती कन्या भगवान श्री शंकराजवळ दिसली. तिला पाहून विस्मित होऊन ते देव निराशेने तेथे तिथे परतले. तेव्हा पिनाकपाणी शंकराने स्वतः तिला नाव दिले. विलासपूर्ण हावभावानी या सर्वांना नर्म अर्थात सुख देत राहिली म्हणून हे सुंदरी, सर्व सरितांमध्ये श्रेष्ठ श्री तू श्री नर्मदा नावाने प्रसिद्ध होशील. स्वरूपात स्थित देव भूतलात हास्य प्राप्त झालेत म्हणून नर्म अर्थात हास्यरस देणारी ही सुशीलतल जलवाली कल्याणी श्री नर्मदा संबोधली. सप्तकल्पांना क्षय झाल्यावरी भगवान श्री शंकराने हिला प्रथम जे वर दिले त्यामुळे ते नमृत झालेली म्हणून हे राजेंद्रा, श्री नर्मदा या ना विख्यात नावाने विख्यात झाली. त्यानंतर त्या शीलवान कन्येला सर्वभूता भूतपती देवेश्वर प्रभूने सांगितले, समर्पित केले. त्यानंतर वृक्षशैलेंद्रातून फेनपुंज रूपात अट्टहास करत सरितांचे सरिताचे पती ना सागरात श्री नर्मदा प्रविष्ट झाली. अशा प्रकारे प्रथम बाह्यकल्पात श्री महेश्वरापासून प्रगट झालेल्या श्री नर्मदेचे स्वरूप स्पष्ट झाले. आता मास्यकल्पात मी जे पाहिले त्याचे वर्णन करतो, ते ऐकावे. हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील श्री नर्मदा नाम निरुक्त वर्णन नावाचा पाचवा अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. धन्यवाद. त्वदीय पाद पंकजम नमामि दर्व त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.